हे आजपासून लागू झालेले आहेत. तर आपण बघू भारतीय न्याय संहिता काय म्हणत आहे. 356 AIच्या माध्यमातून काय लागू झालेले आहे. या ठिकाणी त्याचं चित्र, या ठिकाणी आपण ते चित्र बघू शकतो अशा प्रकारे. त्याच्यामध्ये बघूया भारतीय न्याय संहिता 2023, एकूण कलमे 356. बाल या शब्दांची नेमकी व्याख्या समाविष्ट आहे. लिंग या संकल्पनेत प्रतिलिंगाचा समावेश आहे. त्याचबरोबर कागदपत्रे या संकल्पनेत इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल नोंदीचाही समावेश आहे. म्हणजे कागदपत्रामध्ये डिजिटल कागदसुद्धा शासन यावेळेस मान्य करेल. महिला आणि बाल विरोधकातील गुन्ह्यांमध्ये नवे परिशिष्ट समाविष्ट, खोट्या समाविष्ट. म्हणजे महिला व बाल गुन्हेगारांमध्ये नवीन कलम व नवीन शिक्षेची तरतूद या ठिकाणी केली आहे. खोट्या बातम्या प्रस्तुत करणे याचा गुन्ह्यांमध्ये समावेश आहे. अफवा फैलवणे किंवा खोटी बातमी पसरवणे याचा सुद्धा गुन्हा आहे. त्याचबरोबर आत्महत्येचा प्रयत्न हे कलम रद्द केलेला आहे. म्हणजेच आत्महत्येचा प्रयत्न करणे यावरती गुन्हा दाखल होणार नाही. एखाद्या मुलाच्या लैंगिक छळ करणे ही संकल्पना नव्याने समाविष्ट केलेली आहे, जी नवीन एक संकल्पना बनवली आहे. भीक मागण्यासाठी मुले पाळवणे व मानवी तस्करीचा एक भाग मानणार याच्यासाठी सुद्धा नवीन कायदे बनवले आहे. 5,000 रुपयांपेक्षा कमी मूल्य चोरीच्या घटकांसाठी समाजसेवा ही शिक्षा आहे. म्हणजे 5,000 रुपयापेक्षा कमी चोरी केल्यामुळे समाजसेवा ही शिक्षा होणार आहे. लग्नाच्या आमिषाने, बढतीच्या आमिषाने किंवा ओळख लपवून लैंगिक संबंध प्रस्थापित करणे हा गुन्हा ठरणार आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारने ब्रिटिशकालीन फौजदारी कायद्यात बदल केला आहे. बरोबर आहे, ब्रिटिश काळातले जे कायदे त्यात थोडा बदल केला आहे. मंजूर केलेल्या 3 नवीन कायदे आज सोमवारपासून 1 जुलै लागू होत आहे. भारतीय न्याय संहिता 2023, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 आणि भारतीय साक्ष्य अधिनियम 2023 अशी या नव्या फौजदारी कायद्याची नावे आहेत. त्यातील ठळक तरतुदींचा आढावा घेऊया. हे बघा, या ठिकाणी गुन्ह्याबाबत जुनी आणि नवी कलमे दिलेली आहेत. गुन्हा बघा, जुने कलम आणि नवीन कलम दिलेले आहे. हत्या जुने कलमाने 302, नवीन कलमाने 303(1). हत्येचे जुने कलम होते, हत्येचा प्रयत्न करणारे जुने कलम होते 307, नवीन कलम आले 109.
गंभीर दुखापतीचा जुने कलम होते 326, नवीन कलम आले 118. मारहाणीचे जुने कलम 323, नवीन आले 115. धमकीचे जुने कलम होते 506, नवीन आले 351(2). विनयभंगाचा जुनं कलम होते 354 नुसार कलम 354, परत नवीन आले 74. बलात्काराचं जुनं कलम होतं 376(1), नवीन आले 64(1). विवाहितेचा छळ करणाऱ्या जुने कलम होते 498 अ, किंवा नवीन आले 85. अपहरणाचं जुने कलम होते 363, पण नवीन आले 137(2). चोरीचे जुने कलम होते 380, परंतु नवीन आले 305. दरोड्याचं जुनं कलम होतं 395, परंतु नवीन आलं 310(2). फसवणुकीचे जुने कलम होते 420, पण नवीन आले 318(4). सरकारी कामात अडथळा आणल्यावर जुनं होते 353, आता आले 302. ठीक आहे. आता हे बघा, भारतीय साक्ष अधिनियम 2023 एकूण कलमे आहे 370 होते. ठीक आहे. त्यात बदल बघा काय केले. तर बदल बघा, कागदपत्रांच्या व्याख्येत इलेक्ट्रॉनिक नोंदीचा समावेश केला. पुराव्यांच्या व्याख्येत इलेक्ट्रॉनिक जबाबदारी समाविष्ट केली. म्हणजे इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस हे आपलं चांगली गोष्ट झालेली आहे बा. मोबाईलमध्ये जरी तुमची कागदपत्र असली तरी मान्य केल्या जातील. त्याचबरोबर पती पत्नीविरोधात खटल्यात वैवाहिक जोडीदाराला सक्षम साक्षीदार मानले जाणार आहे. ठीक आहे, म्हणजे पुरावा देऊ शकता तुम्ही वाईफचा. गुन्ह्यातील साक्षीदाराच्या साक्षीच्या आधारे दोषसिद्ध वैध मानणार. आता हे बघा, या ठिकाणी काय आहे, दोन नवीन कलमे समाविष्ट झाले, दोन नवीन कलमे समाविष्ट केलेले आहेत. नवीन उपकलमे समाविष्ट झालेले आहेत, सहा उपकलमे समाविष्ट झालेले आहेत. त्याचबरोबर तरतुदीमध्ये 24 तरतुदीमध्ये काय आहे ते सुधारणा केलेले आहेत. त्यानंतर जे 6 कलमे होते ते 6 कलमे रद्द करण्यात आलेले आहे. ठीक आहे. आता हे बघा, अशा प्रकारे AIने फोटोग्राफ घेतलेले आहे, अशा प्रकारची सुधारणा आहे. तर आता आपण बघूया भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 एकूण कलमे 351. ठीक आहे, सॉरी 531 एकूण कलमे होते भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 नुसार. आता आपण प्रमुख बदल बघा. महानगर आणि महानगर दंडाधिकारीचे प्रवर्ग, हे प्रवर्ग होते ते रद्द केलेले आहे. सहाय्यक सत्र न्यायाधीश हे पद रद्द, सहाय्यक सत्र न्यायाधीश हे पद रद्द केलेलं आहे. अरे बाप रे बाप. घोषित गुन्हेगार या संकल्पनेच्या व्याप्तीत वाढ केलेली आहे. 10 वर्ष वा त्याहून अधिक शिक्षा झालेल्या सर्वांना या संकल्पनेत समावेश आहे. स्थानबद्धतेच्या पहिल्या 40 ते 60 दिवसाच्या काळात 15 दिवस पोलिसांकडे मुभा, म्हणजे स्थानबद्धतेच्या पहिले 40 ते 60 दिवसाच्या आतच 15 दिवस पोलिसांच्या कोठडीची मुभा व जामीन मंजूर करता येणार नाही, जामीन नामंजूर करता येणार नाही. म्हणजे त्याला कंपल्सरी तो येऊ शकतो बाहेर. म्हणजे जराशी चोरांना सुद्धा न्याय देण्याचं काम या ठिकाणी थोडंसं झालेलं आहे. चोरांना सुद्धा न्याय मिळेल असं आहे. ठीक आहे. जिल्हा पातळीवर वरिष्ठ पोलीस अधिकारी असणार आणि प्रत्येक पोलीस ठाण्याला अटकेसाठी नोटीस द्यावी लागणार. म्हणजे एक विशिष्ट पोलीस अधिकारी जिल्ह्या ठिकाणी असणार आहे आणि प्रत्येक पोलीस ठाण्याला अटकेसाठी नोटीस घ्यावी लागणार. म्हणजे अटक करण्यासाठी नोटीस देणं पडेल कंपल्सरी, विनाकारण कोणाला अटक करू शकत नाही. म्हणजे सामान्य नागरिकांना सुद्धा न्याय देण्याचं काम ठिकाणी झालेलं आहे. पोलीससुद्धा विनाकारण कोणाला पण त्रास देऊ शकत नाही या ठिकाणी. तपासाचा आढावा 90 दिवसात आरोपीला मिळण्याचा अधिकार आहे. 90 दिवस मिळणार आहे तपासाचा आढावा घेण्यासाठी. आरोपपत्र दाखल झाल्यानंतर तपासासाठी 90 दिवसाची मुदत आहे. ठीक आहे, 90 दिवसाचा वेळ मिळालेला आहे. युक्तिवाद पूर्ण झाल्यानंतर 30 दिवसात निकाल देणे बंधनकारक आहे. म्हणजे 30 दिवसातच निकाल देणे बंधनकारक आहे या ठिकाणी. काय विशिष्ट कारणासाठी मुदत 60 दिवसांपर्यंत आहे. म्हणजे न्यायालयाला या ठिकाणी 30 दिवसात निकाल देणे बंधनकारक केलेलं आहे. त्याचबरोबर परत सुनावणी तरतूद व समाविष्ट निकाल लागेपर्यंत सुनावणी शक्य. म्हणजे परोक्ष सुनावणीची तरतूद, सुनावणी शक्य म्हणजे लवकरात लवकर या ठिकाणी निकाल देण्याचा आदेश दिलेला आहे. झिरो FIR देशभरात लागू आहे. म्हणजे झिरो FIR देशभरात लागू. झिरो FIR म्हणजे गुन्हा कमी झाला पाहिजे व गुन्ह्याची नोंदच दिसली पाहिजे नाही, गुन्ह्याची दिसली नाही पाहिजे. झिरो FIR देशभरात लागू आहे. म्हणजे असे म्हटलं चालतं की बाबा समजा मी पोलीस अधिकारी आहे आणि मी फक्त मी समजा गुन्ह्याचा शोध घेतला नाही किंवा FIR दाखलच नाही केला, इलेक्ट्रॉनिक FIR आहे, म्हणजे ऑनलाईनसुद्धा FIR दाखल होऊ शकतो. नोंदवण्याची तरतूद, ऑनलाईन FIR दाखल करण्यास तरतूद केलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे आपण बघितलं नवीन फौजदारी कायद्यापासून लागू झालेले नवीन फौजदारी कायदे. तर आपण बघितले नवीन फौजदारी कायदे. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनल काय तुमचा फॅन भारत सेना. पुढच्या व्हिडिओमध्ये जय हिंद, जय महाराष्ट्र.